विठ्ठल नामात होऊन या दंग या गीतातून साक्षात पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घडते. हे गीत केवळ पार्श्वगायन नाही, तर आपल्या हृदयातून उमटलेली भक्तिरसात न्हालेली गाथा आहे, असे विचार माइल्स MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांनी व्यक्त केले. त्यानंतर येथे उपस्थित बॉलिवूडचे प्रसिद्ध गायक स्वरूप भाळवणकर यांनी आषाढी वारीच्या निमित्ताने नव्याने येणाऱ्या विठ्ठल नामात होऊन या दंग या गीताचे सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
विठ्ठल नामात, विठ्ठल नाम. सर्व टाळ्या वाजवू शकता उभे. विठ्ठल नामात होऊनी दंग, गातो मी अभंग पांडुरंग, पांडुरंग. विठ्ठल नामात होऊनी दंग, विठ्ठल नामात होऊनी दंग.
हा खरं म्हणजे पंढरपूरची आषाढी आणि कार्तिकी वारी हा एक अद्भुत असा अनुभव आहे. जीवनामध्ये ज्ञान, कर्म आणि भक्तियोगाचा समन्वय म्हणजे ही वारी आहे. मला आंतरिक समाधान आहे की स्वरूप भाळवणकर यांच्या माध्यमातून अत्यंत निष्ठेने, भक्तीने, श्रद्धेने आत्मिक उर्मी आहे ती, अशा पद्धतीने त्यांनी ह्या वारीच्याबद्दलचं जे काही डिवोशन करून संगीताच्या साधनेतून ईश्वर दर्शन असा शब्द आहे. संगीताच्या साधनेतून ईश्वर दर्शन आणि शांतरसाची अनुभूती याची प्रचिती तुमच्या संगीतामध्ये आहे. तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. शुभेच्छा. गर्व होऊ देऊ नका फक्त, कारण अहंकाराचा वारा न लगो राजसा. तेवढं झालं की मग काही येत नाही खरं. आणि मी केलं असं कधी म्हणायचं नाही. धन्यवाद. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंत, लक्षात ठेवा.
नमस्कार, मी गायक संगीतकार स्वरूप भाळवणकर आणि आपली तरुण पिढीचा प्रतिनिधी म्हणायला हरकत नाही.
तर आमच्या आजच्या भाषेमध्ये आम्ही म्हणतो it's a great moment की कराड सरांची मला आशीर्वाद मिळाले. गाणं अर्पण होण्या अगोदर मला ऐकवण्याचा योग आला, पण ते गाणं मी तर सर्व ऐकणारच आहेत सुमित म्युझिकवर. सरांसाठी मला एक गाणं आत्ता गावंसं वाटतंय की लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळ वाचती, जया अंगी मोठेपण तया यातना कधी, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा. अशीच प्रेरणा आणि आशीर्वाद तुम्हा सर्वांकडनं मिळो.
सर, एक लाईन फक्त ते गाण्याचं एक टायटल फक्त प्रेक्षकांसाठी.
आणि विठ्ठल नामात होऊनी दंग, ओ विठ्ठल नामात होऊनी दंग, गातो मी अभंग पांडुरंग, पांडुरंग, विठ्ठल नामात होऊनी दंग.
ए विलास.
दिलंय सगळं.